नमस्कार, मी अर्चना. अर्चनाच्या स्वयंपाकघरात आपले स्वागत. आज आपण मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून पुरणपोळ्या बनविणार आहोत. इथे मी दोन कप जे आपण चपातीसाठी वापरतो ते गव्हाचे पीठ घेतले आहे. आपण आटा देखील घेऊ शकता. पिठामध्ये चवीपुरते मीठ टाकून चपातीला आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊयात. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर मळलेल्या पिठाला थोडेसे तेल लावून घेऊयात. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेऊन पिठाचा गोळा पाण्यात अर्धा तास ठेवूयात. त्यामुळे काय होईल तर पीठ चांगले भिजले जाईल, आतमध्ये ग्लुटन निर्माण होईल, पुरणपोळ्या फुटणार नाहीत. आपण पाहिजे तशा पुरणपोळ्या लाटू शकतो. इथे मी दोन कप डाळ दोन तास पाण्यात भिजत घातली होती. त्यानंतर मी ती निथळून घेतली. एका पातेल्यात डाळ बुडेल इतपत पाणी घेऊन पाणी उकळू देऊया. उकळलेल्या पाण्यात पाव चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालूयात आणि त्यानंतर डाळ घालूयात. ही पहा डाळ मऊसूत शिजली आहे. नंतर ती एका चाळणीत वेळून घेऊयात. पुरणामध्ये घालण्यासाठी मी इथे पाव कप साखर, अर्धा कप गूळ घेतले आहे. जरी गुळाचा पदार्थ असला तरी त्याच्यात थोडीशी साखर घातली की पदार्थ चवीला छान लागतो. आणि स्वादासाठी मी इथे सुंठ, वेलची, जायफळचा छोटा तुकडा घेतला आहे. पाव कप साखर मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात सुंठ, वेलची, जायफळ घालून बारीक वाटून घेऊयात. त्यानंतर पुरण तयार करूयात. गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवून त्यात दोन चमचे तूप घालूयात. तुपामध्ये गूळ घालून गूळ वितळून घेऊयात. गूळ वितळले की त्यात घालूयात शिजवून घेतलेली डाळ. सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत परतून घेऊयात. डाळ आणि गूळ एकजीव झालेले आहेत. आता एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. आणि गरम गरम असतानाच स्मॅशरच्या साहाय्याने डाळ बारीक करून घेऊयात. ही पहा डाळ किती छान बारीक झाली आहे. त्यानंतर त्यात वाटलेली सुंठ, वेलची, जायफळ पावडर घालूयात. सर्व मिक्स करून घेऊयात.
हे पहा, अर्धा तास झालेला आहे, पीठ छान भिजले आहे. पाण्यातून काढून एका परातीमध्ये घेऊन छान मळून घेऊया. पीठ पाण्यामध्ये ठेवल्यामुळे हा बघा छान ग्लुटन निर्माण झाला आहे आणि पीठ छान मऊसूत झाले आहे. पुरणही राहू नये किंवा पीठही राहू नये म्हणून पिठाचे आणि पुरणाचे समान गोळे करून घेऊयात आणि पुरण अशा प्रकारे भरून घेऊयात. हे पहा, सर्व पुरण भरून झालेले आहेत. पुरण भरताना जो तोंडाकडचा भाग असतो, जो आपण दुडलेला असतो, तो खाली ठेवून पुरणपोळी लाटून घेऊयात. पीठ छान भिजल्यामुळे पुरणपोळी न फाटता सहज लाटता येते. पुरणपोळी लाटून झालेली आहे, आता भाजून घेऊया. ही पहा, एवढ्या पातळ पुरणपोळी लाटता येते. अशा प्रकारे पुरणपोळी आपणही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.